बीडच्या पोलीस भरती उमेदवारांची आज लेखी परीक्षा सुरू आहे. शेकडो विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत. आदित्य पॉलिटेक्निक कॉलेज येथे त्यांची ही परीक्षा आज रविवार दिनांक सात जुलै रोजीपासून सकाळी सात वाजल्यापासून ही प्रक्रिया चालू झाली आहे. बीड जिल्ह्यामध्ये तब्बल एकशे सत्तर जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. मात्र पोलीस भरती उमेदवारांची मैदानी चाचणी झाल्यानंतर आज रविवारी मात्र पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. एकशे सत्तर जागांसाठी सतराशे चोवीस विद्यार्थी परीक्षेस पात्र ठरले आहेत. पोलिसांच्या मोठ्या बंदोबस्तामध्ये ही पोलीस भरती प्रक्रिया पार पडत आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या भरती प्रक्रियेमध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. भरती उमेदवाराची देखील कोणत्याही ठिकाणी कोणताही अडथळा निर्माण होऊ नये याची सर्व जबाबदारी पोलिसांनी घेतली होती. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस दल तैनात करण्यात आले होते. सकाळपासूनच ही भरती प्रक्रिया सुरू आहे. लेखी परीक्षेनंतर यामधून एकशे सत्तर उमेदवारांची निवड केली जाणार आहे. ही पोलीस भरती प्रक्रिया पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरू आहे.